धारदार कोयता बाळगणारा रेकॉर्डवरील तडीपार आरोपी क्राईम ब्रँच युनिट दोनच्या ताब्यात. आणि याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार क्राईम ब्रँच युनिट दोन अंबड हद्दीत गस्त घालत असताना पोलीस हवालदार मनोहर शिंदे आणि पोलीस अंमलदार तेजस मते यांना मिळालेल्या माहितीने चुंचाळे घरकुल भागात तडीपार वैभव उर्फ बाळा अशोक राजगिरे हा धारदार लोखंडी कोयता जवळ बाळगून फिरत असल्याची माहिती मिळताच पथकाने सापळा रचून त्यास ताब्यात घेतले. त्याच्या ताब्यातून धारदार लोखंडी कोयता जप्त करण्यात आला. त्याच्या विरोधात अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली क्राईम ब्रँच युनिट दोन सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस हवालदार मनोहर शिंदे, वाल्मिक चव्हाण, पोलीस अंमलदार महेश खांडबहाले, तेजस मते, प्रवीण वानखेडे, जितेंद्र वजिरे आदींनी ही कारवाई केलेली आहे. एन सी एन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.